NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
अनोळखी व्यक्तीला मिठी मारून त्याच्या खिशातील पाकिट, वस्तू लांबवण्याचे अनेक प्रसंग हिंदी चित्रपटातून आपण पाहिले असतील. चित्रपटात विनोद निर्मितीसाठी अनेकदा असे प्रसंग टाकले जातात. पण पाषाणमध्ये क्या अंकल म्हणत एका ज्येष्ठ नागरिकाला मिठी मारून त्याच्या गळ्यातील 1,20,000 रुपयांची सोनसाखळी लांबवल्याचा प्रकार समोर आलाय. शहरात लागोपाठ 2 दिवस ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक करण्याच्या दोन घटना घडल्या आहेत. या प्रकरणी पाषाण येथील 70 वर्षाच्या नागरिकाने बाणेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना पाषाण सूस रोडवरील साई चौक येथील फुटपाथवर रविवारी सकाळी 9:30 वाजता घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी ज्येष्ठ नागरिक फुटपाथवर पायी जात असताना दुचाकीवरून दोन जण त्यांच्याजवळ आले. एकाने त्यांच्या खांद्यावर हात ठेवत "क्या अंकल किधर है, बहुत दिन हो गये मिले नहीं" असे बोलला. यावर ज्येष्ठाने "मैं आपको जानता नहीं, आप कौन हो?" असे उत्तर दिले. त्यानंतर दुचाकीवर बसलेला दुसरा चोर खाली उतरून ज्येष्ठाच्या पाया पडला. त्याला देखील ज्येष्ठाने "मेरे पैर क्यों पड रहे हो, मैं आपको नहीं जानता" असे उत्तर दिले. त्यानंतर चोरांनी एक बिस्किटाचे पाकीट ज्येष्ठाच्या हातात देत तेथून जवळच असलेल्या एका मंदिरात दान करण्यास सांगितले. ज्येष्ठाने त्याला नकार देत "तुम जाओ इधर से, मैं नहीं करूंगा, आप ही मंदिर में जाकर दान करो" असे उत्तर दिले. त्यानंतरही दोघा चोरट्यांनी ज्येष्ठाच्या हातात बिस्किटाचे पाकीट देत ते सुतारवाडीच्या दिशेने निघून गेले. दरम्यान चोरांनी हात चालाकीने आपल्या गळ्यातील 1,20,000 रुपयांची सोन्याची चेन चोरून नेल्याचे त्यांच्या लक्षात आले. पोलीस उपनिरीक्षक जाधव तपास करीत आहेत.
NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.